आज आता शहरामध्ये अ, गस्त घालत असताना बऱ्याच ठिकाणी नववर्षाचं स्वागत करण्यासाठी लोकांचा जमावडा अ, आलेला आहे ऑलरेडी आणि अजूनही लोक येत आहेत. अ, रात्री माझ्या मते साडेदहा अकरापर्यंत बऱ्यापैकी गर्दी झालेली असेल महत्त्वाच्या अ, स्थळांवर आणि अ, हर्षोल्लासात अ, स्वागत करण्यासाठी लोकांची तयारी झालेली आहे आणि पोलिसांची सुद्धा तयारी झालेली आहे की अ, हे नववर्ष येत असताना अ, सुरक्षितरित्या अ, याचं आगमन व्हावं. अ, विशेष करून काही महिला आणि अ, मुलं सुद्धा दिसते, काही वयोवृद्ध सिनियर सिटीजन सुद्धा अ, अ, चालत असताना अ, दिसलंय. तर त्यांच्या सुरक्षेसाठी सुद्धा आपण अ, साधारणतः अडीच हजार पोलीस अधिकारी आणि कर्मचारी अ, संपूर्ण नवी मुंबई आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये तैनात केलेले आहेत. फिक्स पॉईंटच्या स्वरूपामध्ये, काही पॅट्रोलिंगच्या स्वरूपामध्ये, काही ठिकाणी नाकाबंदी केलेली आहे आणि काही छुप्या पद्धतीने सुद्धा आपले लोक सर्वां अँटी सोशल एलिमेंट्सवर नजर ठेवणार आहेत. नॉर्मली ड्रिंक अँड ड्राईव्हच्या आम्ही या- यंदा खूप अ, जास्त ठिकाणी नाकाबंदी अ, केलेली आहे, जेणेकरून कोणीही मद्यपान करून under the influence of alcohol गाडी चालवू नये आणि नार्कोटिक्सचं सेवन कुठेही होऊ नये यासाठी विशेष अ, लक्ष आम्ही ठेवलेलं आहे. काही हॉटेल्समध्ये अ, काही मोठ्या प्रमाणात लोक एकत्र होतात किंवा काही फार्म हाऊसेस सुद्धा आहेत आपल्याकडे, अ, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण विशेष लक्ष ठेवलेलं आहे. या उपर आपण अ, आपल्या माध्यमातूनही आम्ही अ, सर्व नागरिकांना अपील करतो की तरी सुद्धा कुठे काही अडचण आली किंवा काही अ, चुकीचं अ, घडत असताना जर आपल्या निदर्शनास आलं किंवा आपल्याला कुठल्याही स्वरूपाची जर मदत हवी असेल तर आपण एकशे बारा वन वन टू ह्या नंबरवर डायल करावं. पोलीस तात्काळ त्या ठिकाणी हजर राहतील.